Latur breaking news. M D drugs तस्करी करणाऱ्या तिघांना अटक. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एका महिलेसह चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. सोळा किलो छत्तीस ग्रॅम वजनाचे एम डी ड्रग्ज जप्त करत कारवाई केली. दरम्यान या कारवाईत एका महिलेसह चार जणांविरुद्ध लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या एम डी ड्रग्जची किंमत एक्क्याऐंशी हजार आठशे एवढी आहे. याची विक्री करताना ऋषिकेश राठोड, संयम पडिले आणि एक पस्तीस वर्षीय महिलेला ताब्यात घेत कारवाई केल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे यांनी दिली.
स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. नेमकी कारवाई काय आहे, किती ड्रग्स मिळून आले आणि किती जणांवर गुन्हा दाखल?
काल दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे सुतमिल रोड येथे ड्रग्ज बाळगलेले आहेत. त्यावरून अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माननीय S P sir Munde sir, additional S P आदरणीय अजय देवरे सर अ, यांच्या नेतृत्वामध्ये अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अ, कारवाई केली होती. ते दोन मुलांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे काही ड्रग्ज मिळून आले होते. त्यांना विचारपूस केली की हे ड्रग्ज कुठून मिळालेले आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं की अ, एक महिला हा ड्रग्जचा व्यवसाय करते. तेव्हा आम्ही त्या महिलेचीही अ, घरझडती घेतली. एकंदरीत त्या मुलांकडं आणि महिलेकडं असे एकूण सोळा पॉईंट छत्तीस ग्रॅम अ, जे की एक्क्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे ड्रग्ज मिळून आलेले आहेत, ते जप्त करण्यात आलेले आहेत. गुन्हा दाखल आहे आणि अधिक तपास करत आहोत.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.